विशाल.
यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, चढता चढता दुखतिया पाठ, नेहमीच तयाची मारी करकट, नेहमीच तयाची मारी करकट, थांबू नका गवळणी ग बाई ग, थांबू नका गवळणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. महानंदाची वेडी माया, महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुकली काया, देवासाठी तिची सुकली काया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, देवारी न हो कोणी ग बाई ग, देवारी न हो कोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, खरंच बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. रामकृष्ण.
सुंदर आवाज आणि सुंदर सादरीकरण, एक वातावरणामध्ये एक आनंद, उत्साह, आल्हाद असा निर्माण करणारा असा आवाज. कारण ज्या वेळेला असा गोड आवाज कानावर पडतो ना, मन अगदी मंत्रमुग्ध होतं आणि ते आपसुकच त्या परमात्म्याच्या चरणी पोचतं. कारण मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे तारण. ताईंचा या ठिकाणी खरोखरच खूप खूप आभार. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या ताईंसाठी. एक सुंदर अनुभूती आपण या ठिकाणी सगळ्या वारकऱ्यांना दिली. इकडे बघा बरं.
इकडं ताई.
धन्यवाद ताई.
माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवरामजी लांडे साहेब, तसेच आमचे मित्र अमोलजी देवरामजी लांडे साहेब यांच्या सौभाग्यवती माहीताई लांडे, ज्या केवाडीच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. त्याचसोबत आता जे झेडपीचे आरक्षण लागलेलं आहे, तर जे बारव, बोडकेनगर किंवा पाडळी, आपलं पिंपळगाव सिद्धनाथ, गोदरे या गटातून भावी इच्छुक उमेदवार आहेत. इच्छुक म्हणजे फिक्स आहेतच ते. सो त्यांचं म्हणजे पॉलिटिकली पण आहेत, त्याचबरोबर ते आता मी त्यांचं उत्कृष्ट असं प्रथम गवळण गीत सादर पाहिजे, म्हणजे सर्व गुण संपन्न आहेत ते. आवाज पण अति उत्कृष्ट असा आहे. तर त्याचबरोबर ते त्यांना आमचं सहकार्य असेलच इथून पुढे त्यांच्या निवडून येण्यासाठी
आमच्या दिंडीकडून सुद्धा त्यांच्या या वाटचालीसाठी खरोखरच मनापासून सर्वांकडून शुभेच्छा असतील आणि माऊली नक्कीच त्यांच्यावर कृपा करतील आणि त्यांच्यासाठी तो पुढचा काळ आमच्या या दिंडीच्या आशीर्वादाने चांगल्या प्रकारे निर्माण होईल.
तर आजच्या या प्रसंगी मी एक बोलू इच्छितो की आमच्या गावाकडनं पूर्ण सहकार्य होईलच त्यांना, पण आमच्या गावाच्या वतीने पण त्यांनी पण आम्हाला भविष्यात पूर्ण सहकार्य असेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो मी.
नक्कीच असणार.
असतंच आहे, म्हणजे आतापर्यंत आहेच आहे मला सहकार्य.
वा, वा, छान, छान.
तर त्यांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल त्यांचे खरंच आणि जे काही सहकार्य केलं त्याबद्दल खरंच मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी कल्याण
दोन शब्द अमोल भाऊ लांडे बोला अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे.
सर्व वारकरी असतील, टाळकरी असतील, सर्व विठुरायाचे भक्त असतील, तर एक हे दिंडीला जात असताना मनात काही नसतं, फक्त दर्शन, माऊलीचं दर्शन घडावं या उद्देशाने आपण पाहतो का गेले 7-8 दिवस सर्व मंडळी आपली घरदार सोडून रस्त्याने चालतीये, कुठेतरी एक माऊलीची ओढ असती या निमित्ताने दिसती. खरंच म्हणजे आमचं कुटुंब सुद्धा एक वारकऱ्यावर प्रेम करणार आहे. आम्ही जरी वारकरी नसलो तरी, माळकरी नसलो तरी माळकरी असतील, वारकरी असेल, यांच्याविषयी नेहमी आमच्या मनामध्ये आदर असतो, सहकार्य आमचं या निमित्ताने सर्वांना असतं. ही सर्व दिंडी सोहळा होत असताना आपण आज इथपर्यंत आलात, इथून सुद्धा आता आळंदीला जायचंय. तुमचा प्रवास एकदम सुखाचा सुखकर हो अशीच माऊली चरणी या निमित्ताने प्रार्थना व्यक्त करतो. कारण आणि या सर्व सोहळ्याच्या निमित्ताने आज जे तुम्हाला अन्नदानच्या निमित्ताने केलं ते आमचं दातखिळे कुटुंब, आमचं बबनदास असेल, आमचा संकेत असेल, ही मंडळी आमच्या पिंपळगाव सिद्धनाथली एक आदर्शवत असं एक कुटुंब आहे. कारण की आपण म्हणतो का देणाऱ्याचे भरपूर अशी दानत असते, पण दानत असायला पाहिजे. पैसे ह्या सगळ्या गोष्टी सर्वांकडे असतात, पण एक देण्याची दानत, अन्नदान करण्याची दानत लागती, ती या दातखिळे कुटुंबाकडे. त्यामुळे निश्चित एकदा जोरदार त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. गेली 14 वर्ष ही सर्व आपल्या माऊलींची सेवा करतात आहे. त्यामुळे हे कुटुंब, या दातखिळे कुटुंबाला सुद्धा तुमचा सर्वांचा आशीर्वाद लागल्याशिवाय राहणार नाही. या दिंडीच्या निमित्ताने आपण सर्व दातखिळे कुटुंबाच्या या अन्नदानाच्या इथे सहभागी झाले, एक चांगल्या प्रकारचं भजन झालं, आमची माई सुद्धा त्यामध्ये सहभागी झाले, कुटुंबासारखंच तुम्ही आम्हाला सर्व वाटले. हे सर्व आपले तुम्ही कुटुंबच आहात आमचे. कारण की दिंडी सोहळा होत असताना कुठेतरी मनामध्ये भक्तीचा भाव ठेवून आपण सर्व मंडळी चाललेला असतो. त्यामुळे निश्चितच या 5-6 दिवसामध्ये तुम्ही सुरक्षितपणे त्या ठिकाणी माऊली चरणी पोचावं आणि माऊली चरणी तुमच्या ज्या ज्या इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व आपल्या सर्वांच्या पूर्ण हो एवढीच या ठिकाणी दातखिळे कुटुंब असेल, आमचं लांडे कुटुंब असेल, या निमित्ताने तुम्हाला सदिच्छा देतो. आणि कधी पण या ठिकाणी दातखिळे कुटुंब तुमच्या सेवेसाठी आहेच, पण आमचं सुद्धा लांडे कुटुंब कधी आवाज द्या, त्या ठिकाणी तुमच्या हाकेला हो द्यायचं काम करू.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
एवढंच सांगतो आणि थांबतो.
लांडे साहेबांनी या ठिकाणी ज्या शुभेच्छा दिल्या आणि ज्या काही इच्छा व्यक्त केल्या, खरोखर लांडे साहेबांचे आणि या ठिकाणी सन्मान करत आहेत दातखिळे महाराज. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. खूप खूप असे धन्यवाद. या ठिकाणी कल्याण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण,
राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण.